नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला एक म्हण माहिती आहे, जब घी सीधी उंगली से नहीं निकलता है तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. आणि खरोखर आहे, हे अगदी खरं आहे बरं का. म्हणजे एखादी गोष्ट किंवा आपलं एखादं काम जर साधे सरळपणाने होत नसेल, एखाद्याला वारंवार विनंत्या अर्जवे करून देखील ते काम होत नसेल तर थोडीशी अडवणूक करावं लागते. म्हणजे त्या अडवणुकीलाच तेढी उंगली असं म्हणतायत. आणि तुम्हाला हे माहिती आहे की वंचित बहुजन आघाडी, त्याचे सर्वेसर्वा श्रीयुत PrakashAmbedkar, ॲडव्होकेट बाळासाहेब PrakashAmbedkar म्हणूयात आपण, बाळासाहेब आंबेडकर लोकप्रिय नेते आहेत. आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद ही कोणी वेगळं सांगायची गरज नाही आहे, त्याकरता कुठल्या राजकीय विश्लेषकाची पण गरज नाही. माझ्यासारख्या ताकद आहे आणि ती ताकद काँग्रेसला कळलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला कळलेली आहे. पण तरी देखील म्हणतात ना की कसंही करून आडमुठेपणा करायचा. खरं तर PrakashAmbedkar जेव्हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेले त्यावेळी एक स्पष्ट गोष्ट होती की ते आघाडीसोबतही असतील, कारण आघाडी सरकार स्थापन झालं नंतर ते सरकार कोसळलं, त्यानंतर UddhavThakare एकटेच पडले होते. त्यावेळी PrakashAmbedkar सारख्या त्यांच्यासारख्या नेत्याची साथ मिळणं खूप मोलाचं होतं आणि ठाकरे गटासाठी ही अतिशय आनंदाची बाब होती. गृहीत होतं की आता आघाडीमध्ये वंचितचा प्रवेश आहेच आणि लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत वंचितमुळे यांना यश मिळू शकतं, म्हणजे तो एकमेव आधार असं सुद्धा म्हटलं चालेल. मात्र तसं काही घडलं नाही. PrakashAmbedkar वारंवार विनंती करत राहिले, सांगत राहिले की मला आघाडीच्या पक्षामध्ये किंवा आघाडीच्या नेत्यांनी अजून बोलवलेलं नाही आहे, जागा वाटपाची चर्चा आलेली नाही, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही, मी ठाकरेंसोबत आहे हे सांगत होते. आणि आघाडीचे नेते दुर्लक्ष करत होते. तुम्हाला माहिती आहे ते दुर्लक्ष करणे त्यांचे प्रकार, टोलवा टोलवी, बघू पाहू करू, हे चाललं होतं. मग प्रकाश आंबेडकरांनी हे देखील सांगितलं की मी 48 जागा लढवायला तयार आहे, आम्ही वंचित एकटे लढायला तयार आहेत, एकला चालो रे असा नारा दिला होता. आणि 48 जागांवर चाचपणी सुरू आहे, म्हणजे ही उंगली तेढी करायची सुरुवात झाली होती बरं का. चाचपणी सुरू आहे, आम्ही एकटे लढणार आहोत असं म्हणल्यावर तरी आघाडीच्या नेत्यांना महत्त्व पटायला हवं होतं. म्हणजे दिल्लीतले नेते काँग्रेसचे देखील आणि महाराष्ट्रातले राष्ट्रवादीचे नेते, आता राष्ट्रवादी फुटलेली आहे पण SharadPawar म्हणूयात आपण, सध्याच्या आघाडीत जे आहेत प्रमुख ते, तर त्यांना आता तरी पटायला हवं होतं की हो, जर PrakashAmbedkar एकटे लढले तर आपल्याला ते त्रासदायक होणार आहे, ते कठीण जाणार आहे आणि निवडून येणं फार कठीण आहे.
अशक्यच म्हणूयात. PrakashAmbedkar सोबत नसतील तर थोडी तरी आशा आहे. आशा आहे म्हणण्यापेक्षा खात्री आहे अनेकांना की PrakashAmbedkar सोबत जर लढले आघाडीच्या तर बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीच्या सिंहाला टक्कर देऊ शकतील. भारतीय जनता पार्टीच्या ताकदीला, जी नरेंद्र मोदींची जादू आहे त्या जादूला किमान महाराष्ट्रात तरी टक्कर चांगली देता येईल. तरी देखील आघाडीच्या नेत्यांचे डोळे उघडले नव्हते. बघू, करू, टाळू. हा आता परवा झालेली एकदाची आघाडीत प्रवेश, म्हणजे पत्र मिळालेले प्रकाश आंबेडकरांनी, तसं ट्विट देखील केलंय की आता आम्ही आघाडीचा भाग आहोत आणि आघाडीच्या पुढच्या बैठकीत आम्ही असणार आहोत, जिथे कदाचित जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल. तिथे काय वाद होतात ते आता वेगळा विषय की त्यांना किती जागा दिल्या जातील, किती ऑफर केल्या जातील. प्रकाश आंबेडकरांचा फॉर्म्युला सगळ्यांना त्यांनी सांगून टाकलाय आधीच, त्यांचे पत्ते उघड आहेत. 12 12 12, 48 पैकी 12 जागा आम्हाला हव्यात. नाही मिळणार असं वाटतंय, पण PrakashAmbedkar लावून धरतीलच आणि जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेतील. कारण प्रकाश आंबेडकरांचं प्रमुख म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीला आणि RSSला, मग त्यांच्या मनात तो आकस म्हणूयात आपण, त्यांचा समज म्हणूयात, तो आहेच की मनुस्मृती अजूनही त्यांच्या रूपाने, RSSच्या रूपाने आहे आणि ती संपवली पाहिजे. त्यांनी हेही देखील बोलून दाखवलं की मनुस्मृती सोडणार असतील, खरं तर जाळलेली आहे मनुस्मृती, पण त्यांना असं वाटतं की मनुस्मृती सोडणार असतील तर मी भाजपसोबत जाऊ शकेन असं त्यांना वाटतं. तरी देखील आघाडीचे डोळे उघडले नाहीत. मग उंगली पूर्ण तेढी केली. कोणती माहिती आहे तुम्हाला? ती उंगली अशी तेढी केली त्यांनी की त्यांनी एकनाथ शिंदेची तारीफ केली चक्क. परवाच मराठा आरक्षण मिळाल्यानंतर जो एकनाथ शिंदेचा उदोष झाला, जो जल्लोष झाला, जो विजयाचा गुलाल उधळला गेला, मोठ्या सभेला एकनाथ शिंदे यांनी संबोधित केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की मी शपथ घेतली होती आणि माझा शब्द मी पूर्ण केला आरक्षणाचा. अजूनही आरक्षण थोडंसं लोंबकळतच आहे, म्हणजे स्पष्टता अजून नाहीये असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे आणि तो वाद आता सुरू आहे. कदाचित पुन्हा उपोषण सुरू होईल. पण एकनाथ शिंदेची तारीफ चक्क प्रकाश आंबेडकरांनी करावी. आता एकनाथ शिंदे आघाडीला किती झोंबतात, त्यांच्यामुळेच गेलं ना हो सरकार. एकनाथ शिंदेमुळे सरकार गेलं, कारण शिवसेना फुटली आणि सरकार कोसळलं. कोसळलं म्हणूयात किंवा राजीनामा दिला म्हणून कोसळलं म्हणूयात, पण नाहीतरी बहुमत सिद्ध झालंच नसतं म्हणून राजीनामा दिला. घाईघाईने जरी दिला असला तरी तो द्यावाच लागला. तर त्यांची तारीफ करणं, आणि ती तारीफ असं पण सुचवत होती, सूचित किंवा गर्भित असा इशारा होत होतो की मी वेळ पडली तर शिंदे गटासोबत जाऊ शकतो. आणि ती मिरची मात्र जबरदस्त झोंबली बरं का, कारण शिंदेचं नाव घेतलं की तिळपापड होतो.
बरोबर आहे, तोंडचा घास पळवलेला आहे असं आघाडीचं म्हणणं आहे. तोंडचा घास पळवला मग गद्दार, 50 खोके, ते सगळे विशेषण येतातच सोबत. म्हणजे ते सगळे ज्या पद्धतीने शिव्याशाप दिले जात आहेत वेगळ्या सभांमधून, SanjayRaut जो तळतळाट देत आहेत, UddhavThakare म्हणा, आदित्य ठाकरे म्हणा, SushamaAndhare असतील आणि आघाडीचे इतर सदस्य, इतर सदस्यांमध्ये पवार गटाचे लोक असतील, तर ज्या पद्धतीने ते एकनाथ शिंदेवर खार खाऊन येत म्हणूयात, राजकीय खार आहेत, कारण पर्सनल यांची काही खुन्नस नसते एकमेकांची, पण राजकीय आहेच ती. आणि ती राजकीय खार, त्यांचं नाव घेतलं, प्रकाश आंबेडकरांनी चक्क तारीफ केली आणि मराठ्यांचे एकमेव नेता आहेत आणि सध्या सगळ्यात ताकदवान, शक्तिमान, पॉवरफुल नेता एकनाथ शिंदे आहेत, ही अशी तारीफ केल्याची उंगली तेढी झाली होती. आणि ती तारीफ केल्याबरोबर आघाडीचे डोळे खाडकन उघडले, खाडकन उघडले. कारण जर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जर गेले PrakashAmbedkar तर उरली सुरली आशा नष्ट झाली. उरली सुरली म्हणजे जी सिंपती मिळणार होती, जी सिंपती मिळत होती, ती सिंपती मिळूनही काही फायदा नाही. कारण एक मोठा वर्ग आंबेडकरांचा चाहता आहे. वंचित बहुजन आघाडीचे मतदार समर्थक हे चाहते आहेत प्रकाश आंबेडकरांचे, त्यांच्या शब्दाखातर कुठेही शिक्का मारायला तयार आहेत. आणि ती ताकद जर शिंदेकडे गेली तर कठीण होणार होतं. PrakashAmbedkar अतिशय चलाख आहेत, राजकीय त्यांचं ज्ञान अतिशय उत्तम आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने उंगली तेढी केली शिंदेच्या नावाने, ताबडतोब त्यांचं काम झालं. आता बघूयात जागा वाटपामध्ये फॉर्म्युलामध्ये नेमकं काय ठरतं, तो फॉर्म्युला यशस्वी होतो का, PrakashAmbedkar काही तडजोडीला तयार होतील का, कमी जागा घ्यायला तयार होतील का, तो पुढचा विषय आहे. पण सध्या तरी PrakashAmbedkar यांच्या तेढ्या उंगलीने काम झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.